नागपुरात तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा साजरा केला जातो. सकाळपासूनच शिवभक्तांमध्ये उत्साह असून पारंपरिक वेशात शिवभक्त सोहळ्यात सहभागी झाले. यामुळे नागपुरात शिवमय वातावरण पाहायला मिळतंय. आज शिवराज्याभिषेक सोहळा आहे आणि नागपुरात तिथीनुसार हा सोहळा सध्या साजरा केला जातो. सकाळपासूनच शिवभक्तांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. पारंपरिक वेशामध्ये शिवभक्त सोहळ्यात सहभागी झालेत. त्यामुळे सध्या नागपूरमधलं वातावरण शिवमय झाल्याचं पाहायला मिळतंय. आज तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा आहे आणि हा सोहळा सध्या नागपुरात साजरा केला जातो. सकाळपासूनच शिवभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पारंपरिक वेशामध्ये शिवभक्त सोहळ्यामध्ये सहभागी झाले. नागपुरात सध्या भगवं आणि शिवमय वातावरण पाहायला मिळतं. नागपुरात तिथीनुसार शिवराज्याभिषेक सोहळा सध्या साजरा केला जातो. सकाळपासूनच शिवभक्तांमध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. आज तिथीनुसार खरं तर शिवराज्याभिषेक सोहळा आहे आणि या सोहळ्याची जय्यत तयारी सुद्धा करण्यात आली आहे. पारंपरिक वेशभूषेमध्ये शिवभक्त सोहळ्यात सहभागी झाले. यामुळे सध्या नागपुरातलं वातावरण शिवमय झाल्याचं पाहायला मिळतंय. चिमुकले सुद्धा या सोहळ्यामध्ये सहभागी झालेले आहेत. महाराजांची वेशभूषा करून सर्वजण या सोहळ्यात सहभागी झाले. त्यामुळे एकंदरच वातावरण शिवमय झाल्याचं पाहायला मिळतं.
Zee 24 Taas.